नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सर्व खात्याच्या अनुषंगानं काय एकूण खात्याचं कारभार चाललेला आहे, खात्याच्या अडचणी काय आहेत, त्याला उपाययोजना काय शोधायच्या, याचा आढावा घेऊन नंतर कन्क्लुजनला येण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. मी या फॉरेस्टच्या विषयी जे गैरसमज आहेत दूर करण्याकरताच या ठिकाणी आलो. त्याचबरोबर फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता आलोय. गाड्या बदलायचा मी आज निर्णय घेतलाय. वेपन्स ज्या ज्या ठिकाणी गरजेच्या आहे त्या ठिकाणी रिव्हॉल्वर, पिस्टल आणि काही ठिकाणी रायफल सुद्धा देण्याचं ठरलेलं आहे. जनताभिमुख खातं व्हायला पाहिजे, जनतेशी सुसंवाद साधला पाहिजे. जे आपलं समृद्धी महामार्ग आहे, समृद्धी महामार्गाच्या दोन्ही बाजूला आणि मधल्या बाजूला या ठिकाणी झाडं लावण्याचं काम हे सामाजिक वनीकरण या विभागाला दिलं पाहिजे, सोशल फॉरेस्ट्रीला. आणि त्याकरता सगळे आता संपूर्ण संबंधित मंत्री महोदयांशी, सचिव महोदयांशी चर्चा करून तो निर्णय अंतिम टप्प्यात घेऊन जाऊ असा माझा विश्वास आहे. आणि भविष्यकाळामध्ये जनरल बजेटमध्ये फॉरेस्ट करता काही पैसे मागावे ही परिस्थिती राहू नये करता FDCMच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कमर्शियल ऍक्टिव्हिटीज करून फॉरेस्टला सदन करून नुसतं FDCM समर्थवान होणार नाही तर मँग्रोव्ह पण समर्थवान होईल. त्या ठिकाणी एकूण सागाची लागवड, सुगंधी फुलांची लागवड, एकूण सोशल फॉरेस्ट्री या सर्व स्तरावर वन खातं मजबूतीनं काम करेल असा विश्वास.